नमस्कार, डॉक्टर स्वाती कुलकर्णी, कोलंबस हेल्थकेअरतर्फे तुम्हा सगळ्यांचा या अ, राजेवाडी ग्रुप ग्रामपंचायतमधल्या मेगा हेल्थ कॅम्पमध्ये स्वागत करते. A C G cares foundation, Kamala Mehta charitable eye hospital, Joglekar hospital आणि महालॅब यांच्या संयुक्त विद्यमाने हा ह्या हा कॅम्प चालू आहे, जिथे आम्ही रक्ताशय अ, रक्त तपासणी, गर्भाशयाची तपासणी, अ, अ, sugar, blood test, thyroid test अशा विविध टेस्ट होत आहेत. Spirometry, audiometry, eye testing, X-ray, digital X-ray, digital E C G आणि ब्रेस्ट कॅन्सर यांचं स्क्रीनिंग सध्या चालू आहे आणि अ, उत्स्फूर्त प्रसिद्ध प्र प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि अ, खूप ग्रामस्थांनी आणि सरपंचांनी मदत केली आम्हाला ह्या अ, चांगला विशेष प्रोग्राम तयार करायला.
नमस्कार, माझे नाव सुनील सदाशिव कुलकर्णी. मी शिरवळ येथील कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ येथे कॅम्प कॉर्डिनेटर म्हणून या पदावर काम करीत आहे. आत्ता आमचे राजेवाडी, हरताळी व वडवाडी या संयुक्त ग्रामपंचायत ग्रामपंचायत वतीने व Kamala Mehta charitable eye hospital, A C G care foundation, Joglekar hospital आणि महालॅब यांच्या वतीने आज राजेवाडी येथे प्राथमिक शाळेत एक महाशिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये डोळे तपासणी, डायरेक्ट महिलांची आरोग्य तपासणी, रक्त लघवी तपासणी, एक्सरे, ऑडिओमेट्री, स्पायरोमेट्री या सर्व ल तपासण्या पूर्णपणे मोफत केली जाणार आहेत. या शिबिराला तिन्ही गावाच्या तिन्ही गावातील लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे हा कॅम्प आमचा एक चांगल्या पद्धतीनं यशस्वी होत आहे. या गाव ह्या तपासणी ह्या शिबिरामधून सर्व डोळे डोळे तपासणीमधून मोतीबिंदू ऑपरेशन मोफत केली जाणार आहेत. तसेच इतर सर्व तपासणी मोफत केली जाणार आहेत आणि त महिलांच्या ज्या काही प्रॉब्लेम असतील त्यांची तपासणी या जोगळेकर हॉस्पिटलमध्ये यांच्यातर्फे सवलतीमध्ये कर करण्यात येणार आहे.